मित्रांनो, आपल्या मुलांना गरज नसतानाही स्वतःच्या स्टेटस दाखविण्याकरता स्मार्ट मोबाईल व इतर काही वस्तू आपण त्याला देतो, त्याचा गैरवापर ते विद्यार्थी कशा प्रकारे करतात याच्या ज्वलंत उदाहरण तुमसर येथील U S A शाळेत घडल्याचे लक्षात आले. तेव्हा U S A शाळा व्यवस्थापनाने दहावीत शिकणाऱ्या दोन विद्यार्थ्यांना रस्टिकेट केले. यावर सखोल चर्चा करू. तुम्हा सर्वांचा स्वागत आहे. तुम्ही पाहतात B B G News Tumsar व मी आहे गणेशराव बर्वे. आजच्या सभ्य सोसायटीमध्ये शाळेत जाणाऱ्या अल्पवयीन मुलांना चारचाकी गाडी देणे, महागड्या घड्याळी देणे किंवा स्मार्टफोन देणे हे आता वडिलांकरता व आईकरता स्टेटस सिम्बॉल झाले आहे आणि यामुळेच मुलांच्या लक्ष अभ्यासावर कमी आणि इतर फालतू गोष्टीवर जास्त असते. यातच पालकांची मान खाली घालणारा व शिक्षकांचे अब्रूचे धिंडवडे उडवणारी घटना तुमसर येथील प्रसिद्ध U S A शाळेत घडली. ही घटना समाजाकरता एक धडा आहे. त्यापासून पालकांनी काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. या सर्व घटनाक्रमात सामील विद्यार्थ्यांपैकी दोन विद्यार्थ्यांना शाळेतून रस्टिकेट केल्याची माहिती मिळाली आहे, तर बाकीचे जे दहा पंधरा विद्यार्थी होते त्यांना चांगली समज देण्यात आली, त्यांना समजवण्यात आले आणि त्यांना एक संधी देण्यात आली. घटना अशी आहे, U S A शाळेत शिकणाऱ्या दहावीतील मुलांनी ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स टेक्नॉलॉजीचा गैरवापर करून शाळेत झालेल्या वार्षिक महोत्सवातील काही क्षण घेऊन, त्याचप्रमाणे काही इतरही नृत्याचे व्हिडिओचे क्लिप घेऊन शिक्षकांचे चेहरे दुसऱ्यांच्या शरीरावर लावून काही लाजीरवाणी व्हिडिओ बनविले. तर एका शिक्षकाला चक्क या ए आयच्या द्वारे श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. एवढ्यावरच हे विद्यार्थी थांबले नाही, तर शाळेतील शिक्षिकेचे व एका नामांकित परिवारातील महिलेचे ए आयच्या माध्यमातून विचित्र व्हिडिओ तयार केला व या विद्यार्थ्यांनी सोशल मीडियावर एक ग्रुप तयार केला होता, त्यावर त्यांनी लोड केला. एवढी गंभीर बाब झाली आहे की तुमसर सारख्या लहानशा शहरामध्ये असं प्रकार घडणे एक चिंतनाचा विषय झालेला आहे. यामध्ये काही जे एक दोन मुलं होते हे सक्रिय होते, ते व्हिडिओ तयार करायचे आणि अपलोड करायचे, तर काही दहा बारा मुलं होते या ग्रुपमध्ये, ते या व्हिडिओवर अत्यंत घाणेरडे आणि अश्लील कमेंट करत होते. म्हणजे त्यांना एवढीही समज आली नाही की आपण काय करत आहोत, आपला शिक्षिका आहेत, आपले शिक्षक आहेत, आपले वडीलधारी आहेत, यांच्याप्रती अशा प्रकारची कृत्य करणे हे त्यांना वाटलेही नसेल. शहरातील ही पहिली घटना आहे, त्यामुळे या घटनेकडे पाहण्याचा दृष्टिकोन थोडा वेगळा झालेला आहे. तुमसरसारख्या सामान्य शहरामध्ये अशी घटना घडणे एक लाजीरवाणी आणि लज्जास्पद बाब आहे. या वाईट कृत्याची माहिती शाळा व्यवस्थापनाच्या काही सदस्यांना मिळाली. म्हणजे हे कृत्य अनेक दिवसापासून सुरू होते. मला वाटते जानेवारीमध्ये त्यांचं वार्षिक महोत्सव होतो आणि त्यानंतर हे घटनाक्रम सुरू होते. अशा प्रकारचे व्हिडिओ बनवणे आणि अपलोड करणे, अशा प्रकारची घटना सहा महिन्यापासून सुरू होती. याचे गांभीर्य पाहून जेव्हा व्यवस्थापनाला लक्षात आला, व्यवस्थापनाच्या एका वरिष्ठ सदस्याला ही घटना माहीत झाली, त्याने याची गांभीर्य पाहिले आणि व्यवस्थापनाने त्यावर त्वरित कारवाई केली. सर्व घटनाक्रम जाणून घेतला. या घटनाक्रमामध्ये कुठल्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओ तयार केली, कुठल्या विद्यार्थ्याने हा ग्रुप तयार केला, कुठल्या विद्यार्थ्याने हा व्हिडिओ अपलोड केला आणि कुठल्या विद्यार्थ्यांनी यावर अश्लील कमेंट केले, सखोल माहिती घेतली. एवढा की व्यवस्थापनाला विचार करण्यास भाग पडले. आणि फक्त मुख्याध्यापक नाही तर एक उद्योगपती घराण्याचे जो व्यवस्थापन आहे त्यांनी याच्याकडे जातीने लक्ष दिले, सखोल माहितीची माहिती घेतली आणि ही या सर्व घाणेरड्या कृत्यामध्ये कोण सामील आहेत याची माहिती घेतल्यावर कळलं की या कृत्यामध्ये दहावीचे मुलं जे शिकत आहेत ते सामील आहेत. एक दोन हे नववी आणि आठवीचे मुलं आहेत, पण याच्यामध्ये जास्त मुलं दहावीचे आहेत. यावर व्यवस्थापनाने तेथील कर्मचाऱ्यांना सुद्धा समज दिली की एवढा मोठा प्रकार तुमच्या शाळामध्ये होतो आणि तुमच्या लक्षात येत नाही, म्हणजे तुमचं लक्ष मुलाकडे नाही. कारण व्यवस्थापनचं असं म्हणणं आहे की आम्ही हे पैसे कमवण्याकरता करत नसून समाजाला काहीतरी शिक्षा मिळावी आणि या यू एस ए शाळेतून चांगले मुलं घडावे याकरता आम्ही शाळा चालवत आहोत, पैशाकरता करत नाही आणि तुम्ही यांच्याकडे लक्ष देत नाही म्हणजे तुमच्याही चुका आहे. म्हणून व्यवस्थापनाने, उच्च व्यवस्थापनाने त्यांनाही तंबी दिल्याची माहिती मिळालेली आहे. आणि विद्यार्थ्यांनी हे जे घाणेरडे कृत्य केले त्या विद्यार्थ्यांच्या पालकाला बोलावून याबाबत त्यांच्या कृत्याची माहिती देण्यात आली. यामुळे पालकांचे मान खाली झालेली आहे. परंतु व्यवस्थापनाने कठोर निर्णय घेतला, कारण ही गंभीर बाब आहे. आज यू एस ए शाळेत झाली, उद्या कुठं होईल, परवा कुठं होईल हे पाहून शाळेने कठोर निर्णय घेतले. या सर्व घाणेरड्या कृत्यामध्ये समोर असलेल्या दोन विद्यार्थ्यांना शाळेतून रस्टिकेट केले व बाकीचे यामध्ये जे अश्लील कमेंट्स केले होते, काही शिक्षकाबद्दल केले होते, काही शिक्षिकेबद्दल आणि काही महिलेबद्दलही केले होते, या कृत्यामध्ये सामील विद्यार्थ्यांना कठोर कारवाई करण्यात आली आणि त्यांना समज देण्यात आली, त्यांना रागवण्यात आले आणि हे सर्व करून त्यांना एक संधी देण्यात आली. हा एक गंभीर प्रकार आहे, गंभीरच नाही तर लज्जास्पद कृती आहे. याची माहिती बीबीजी न्यूज तुमसरला मिळताच वास्तविकता काय आहे हे माहीत करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक विनोद पिल्लई यांना भेटण्यासाठी शाळेत गेल्यावर माहिती मिळाली की ते रजेवर आहेत. तेव्हा त्यांना मोबाईलवर संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या मुख्याध्यापकाने प्रतिसाद दिला नाही. पण शाळा व्यवस्थापनातील एका उच्च पदस्थ महाशयाने संपर्क साधला व त्यांनी सांगितले की हे अत्यंत घृणास्पद, वाईट आणि लज्जास्पद घटना आहे, असे घडू नये.
याची त्यांनी खंत व्यक्त केली. बातमी लिहिण्याचा उद्देश शाळा व्यवस्थापनाची बदनामी करणे किंवा त्या विद्यार्थ्यांची बदनामी करणे किंवा या घटनेचा पोपोगंडा करून स्वतः स्वतःची प्रशंसा मिळविणे हे नसून शाळा व्यवस्थापन काही प्रमाणात चुकते, परंतु सर्वात मोठी चूक जी आहे ती पालकांची आहे. पालकांनी त्यांना गरज नसताना मोबाईल का दिले आणि मोबाईल दिले तर आपण पाहिले पाहिजे की आमचे पाल्य जे आहेत ते काय करतात, त्यांचीही जबाबदारी आहे. फक्त शाळेच्या भरोसेवर राहून चालणार नाही. आम्ही फक्त शाळेत मुलांना पाठवतो मध्ये शाळेने सुधार करावे अशी एक आमची भावना झालेली आहे. ही पालकांनी लक्षात घ्यावे. ही जी घटना आहे ही पालकांची डोळे उघडणारी घटना आहे. तुम्हाला आपल्या मुलाला गरजेनुसार त्याला सुविधा द्यावी लागेल. आम्ही स्टेटस सिम्बॉल म्हणून त्याला जास्तीची सुविधा देतो आणि मुलं याचा कसा गैरवापर करतात हे या घटनेवरून दिसते आणि हेच B B G News तुमसरचे उद्देश आहे. माहिती कशी वाटली यावर नक्कीच कमेंट करावे व अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी बीबीजी न्यूजला सबस्क्राईब नक्कीच करा.